मित्रांनो, Lakshmi Nivas या मालिकेमध्ये भावना हे पात्र साकारत प्रेक्षकांची मनं जिंकणारी अभिनेत्री म्हणजेच Akshaya Devdhar. Akshaya Devdhar हिने भावना हे पात्र खूप उत्तमरित्या साकारलेलं आहे. अक्षया ही पुण्यामध्ये पहिले राहायची, त्यानंतर ती आता मुंबईमध्ये राहते. मुंबईमध्ये सुद्धा तिचे अलिशान घर आहे. तर या दरम्यानच तिच्या घराचे काही खास फोटोज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, अक्षया देवधरचे मुंबईमध्ये स्वतःचं घर आहे व त्या घरामध्ये तिचा पती हार्दिक जोशी व संपूर्ण परिवार तिथे राहतो. या फोटोमध्ये तुम्ही अक्षयाच्या घराचा हॉल पाहू शकता. तसेच हा अक्षया व हार्दिक यांच्या घराचा बेडरूम आहे. या फोटोमध्ये दिसणारी ही अक्षयाच्या घराबाहेरील जागा आहे. याचबरोबर या फोटोमध्ये दिसणारा हा अक्षयाच्या घराचा किचन आहे. दरम्यान अभिनेत्री Akshaya Devdhar हिचा पती हार्दिक जोशी हा सुद्धा मालिका विश्वातला एक प्रसिद्ध अभिनेता आहे. या दोघांची जोडी आपल्यांना तुझ्यात जीव रंगला या मालिकेमध्ये दिसलेली. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Akshaya Devdhar ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.